Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुती सरकारसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सध्या एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्र कर्जबाजारी होईल असे काँग्रेसचे म्हणणे आहे. पण जेव्हा 7वा वेतन आयोग लागू केला तेव्हा 44,000 कोटीचा बोजा पडला. तेव्हा काँग्रेसचा एकही नेता महाराष्ट्र कर्जबाजारी होईल असे म्हणाला नाही. मात्र 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजना लागू करण्यासाठी 46,000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. तेव्हा काँग्रेस नेते म्हणतात महाराष्ट्र कर्जबाजारी होईल. आर्थिक स्थिती जाणून घेण्यासाठी त्याचा GDP सोबत कर्ज प्रमाण किती आहे हे पाहिलं पाहिजे, असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. विधानसभा निवडणुकीआधी राज्याच्या राजकीय वर्तुळात विविध घडामोडी घडत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नसलं तरी वेगवेगळ्या मतदारसंघावर दावे प्रतिदावे केले जात आहे. असं असतानाच महायुतीच्या गोटातून पुण्यातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजपाचे आमदार असणाऱ्या मतदारसंघावर राष्ट्रवादी अजित पवार गटाने दावा केला आहे. भाजपाच्या ताब्यात असणाऱ्या खडकवासला मतदारसंघावर अजित पवार गटाने दावा केला आहे. खडकवासला मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा अशी अजित पवार गटाची मागणी आहे. राज्यभरात वाटप करण्यात आलेले 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे असे होर्डिंग छत्रपती संभाजीनगर शहरात ठिकठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून लावण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा आज संभाजीनगरमध्ये दाखल होणार आहे. तसेच शहरातील आमखास मैदानावर जाहीर सभा होऊन ही यात्रेचे समारोप केला जाणार आहे. मात्र त्यापूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील चौका चौकात वंचित बहुजन आघाडीकडून होर्डिंग्स लावण्यात आले आहे. राज्य सरकारनं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेच्या घोषणेनंतर राज्यभरातून महिलांनी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी गर्दी केली. मध्य प्रदेशच्या लाडली बहना योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली. यानंतर आता असंघटित क्षेत्रातील मोलकरणीसाठी देखील सरकार लवकरच एक गृहोपयोगी साहित्य वाटपासंदर्भात योजनेवर काम करत आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली असून विविध राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात केली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विभागनिहाय बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. परवा मराठवाड्यातील आमदारांची बैठक घेतली, काल कोकण विभागातील आमदारांची बैठक घेतली. राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न तापत असताना मराठा आरक्षण विरोधकाचं पाप असल्याचं लोकांच्या पचनी पाडा यासह अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा या बैठकीमध्ये फडणवीसांकडून विभागातल्या आमदारांकडून घेण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नाशिकचे इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. विधान परिषद निवडणुकातील क्रॉस वोटिंग केल्याचा संशय असणाऱ्या आमदारांचे विधानसभा निवडणुकीचे तिकीट कापले जाण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्याने खोसकर यांचे काय होणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. क्रॉस वोटिंग प्रकरणी आपण निर्दोष असल्याचा दावा पुन्हा एकदा काँग्रेस आमदार हिरामन खोसकर यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची भेट घेऊन संपूर्ण घटनाक्रम सांगितला होता. आता प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचीही भेट घेऊन हिरामन खोसकर यांच्या समोर आपली बाजू मांडणार आहेत. ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आहे त्यांची नावे उघड करा, विधानसभेचे तिकीट द्यायचे नसेल तर देऊ नका, मात्र आरोप करू नका, अशी बाणेदार भूमिका खोसकर यांनी घेतली आहे. आता सुट्टी नाही, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊनच राहणार, 50% आतच ओबीसीतून आरक्षण घेणार, 50% वर बोलायचं नाही, असं मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले. ते तुळजापूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजपानं माझ्या मागं टोळ्या लावल्या आहेत, पण या टोळ्या देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाचा सुफडा साफ करतील असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. भाजपमधील मराठा खवळला आहे, त्यांच्यामध्ये मोठी खदखद असल्याचंही जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या इतवारी परिसरात एक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या परिसरातील 3 नल चौकातील एका अत्तरच्या दुकानाला ही आग लागली. हाती आलेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या अत्तराच्या दुकानात इतर केमिकल्सचा वापर होत असल्यानं ही आग अल्पावधीतच वाढली. पहाटेच्या सुमारास ही घटना घडल्याने आग लागल्याचे उशिरा लक्षात आल्याचे बोलले जात आहे. या आगीत एका अल्पवयीन मुलीचा होरपळून मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती पुढे आली आहे.
मध्य रेल्वे मार्गावरील दादर रेल्वे स्थानकात सोमवारी मध्यरात्री तुतारी एक्सप्रेसमध्ये मृतदेह असलेली एक सूटकेस आढळून आली होती. या प्रकरणी जय चावडा आणि शिवजीत सिंग या दोघांना अटक करण्यात आली होती. या दोघांनी अर्शद अली सादिक अली शेख याची हत्या करून त्याचा मृतदेह सूटकेसमध्ये भरला होता. या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी जय चावडा हे सूटकेस तुतारी एक्सप्रेस कोकणात घेऊन चालला होता. मात्र रेल्वे पोलिसांना जय चावडाच्या हालचाली संशयास्पद वाटल्यामुळे त्यांनी त्याच्याकडील बॅगची झडती घेतली आणि त्यामध्ये रक्ताने माखलेला अर्शदचा मृतदेह आढळून आला. रविवारी संध्याकाळी दारू प्यायला बसलेले असताना शिवजीत सिंह व अर्शद अली सादिक शेखचे भांडण झाले. यावेळी रागाच्या भरात शिवजीतने अर्शद अली सादिक शेखचा खून केला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात या हत्या प्रकरणाचा घटनाक्रम समोर आला आहे. सध्या राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. काही भागात जोरदार पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे, तर अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.